आपण इंद्रिय जिंकू शकत नाहीत बरं का फडसाहेब. इंद्रिय जिंकले माझ्या सद्गुरू भगवान बाबांनी बरं का. वयाच्या तरुणपणामध्ये माझे भगवान बाबा बीड जिल्ह्यामध्ये, आजही तुम्ही कधी आलात बीड जिल्ह्यामध्ये आमचे फार संत होऊन गेले, त्याच्यामध्ये हिमालयाच्या तोडीचे संतत्व म्हणजे सद्गुरू भगवान बाबा. त्याही काळामध्ये जातीवाद होता. आज जसा जातीवाद या देशामध्ये आहे त्याही काळामध्ये जातीवाद होताच. थोडासा जातीचा तेढ निर्माण झाला. सद्गुरू भगवान बाबांना त्याही काळामध्ये खूप यातना लोकांनी दिल्या बरं का. भगवान बाबा म्हणजे प्रखर संतत्व होतं महाराज बरं का. भगवान बाबा म्हणजे प्रखर संतत्व होतं. पावसाळा जर चालू झाला, पावसाळा जर चालू झाला ना गडाख महाराज, अशी घोंगडी माझ्या भगवान बाबांनी हातामध्ये घ्यावी, एखाद्या तुडुंब भरलेल्या पाण्याच्या विहिरीजवळ जावं, पाण्यावरती घोंगडी टाकावी, पाण्यावरती घोंगडी टाकावी, हातामध्ये ज्ञानेश्वरी घ्यावी आणि त्या घोंगडीवरती जाऊन मांडी घालून बसावं आणि ज्ञानेश्वरी उघडून ज्ञानेश्वरीचं पारायण माझ्या भगवान बाबांनी करावं बरं का. बैसोनी पाण्यावरी वाचेरी ज्ञानेश्वरी, हे जीवन माझ्या भगवान बाबाचं आहे. त्याही काळामध्ये सद्गुरू भगवान बाबाला काही लोकांनी नको ती आळ भगवान बाबावरती घेतली. नको ती आळ म्हटलं की तुमच्या लक्षात येईल, स्त्रियांचा चारित्र्यावरती संशय भगवान बाबांचा घेतला गेला. काय जीवन होतं गड्या. भगवान बाबा विचार करतात, ज्या इंद्रियामुळे नको ती आळ लोक माझ्यावरती घेतात ते इंद्रिय ठेवायचे नाही. दोन गारगोटी घेतल्या म्हणतात, जुनी मंडळी आजही सांगतात, दोन गारगोटी घेतल्या आणि इंद्रियाचा ठेसून ठेसून शिरच्छेद केला, इंद्रिय कापून टाकलं. ज्या ठिकाणी रक्ताचे थेंब पडले गड्या, ज्या ठिकाणी रक्ताचे थेंब पडले आजही त्या ठिकाणी तुळशीची बेटं उगवलेली पाहण्याकरता मिळतात. हे माझ्या भगवान बाबाचं जीवन आहे. तुळशी उगवल्या रक्त सांडिले जेथ
आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा वैराग्य मूर्तिमंत
वा वा
दिसे शांतीची शोभा आरती भगवान बाबा.
हे आरती भगवान बाबा चिदानंदाचा बाबा, आरती भगवान भगवान बाबा. आजही त्या ठिकाणी तुळशीची भेट उगवलेली पाहण्याकरता मिळतात. हे जीवन माझ्या भगवान बाबाचं आहे. इंद्रिय जिंकले माझ्या भगवान बाबांनी, तुम्ही आम्ही इंद्रिय जिंकू शकत नाही. 2 नंबरचा पुरुषार्थ आपल्या हातून गेला. 3 नंबरचा पुरुषार्थ आहे बरं का ऋषिकेश दादा, 3 नंबरचा पुरुषार्थ आहे काळ जिंका. काळ तरी आपण जिंकू शकतो का लाड महाराज? काळ सुद्धा आपण जिंकू शकत नाही. होय, एखाद्या स्पर्धेमधलं मेडल जिंकू शकतो आपण. हा, एखादा पराभूत झाला असेल पुन्हा पदावरती येऊ शकतो, बरोबर आहे. जग आपण जिंकू शकत नाही, इंद्रिय नाही. 3 नंबरचा पुरुषार्थ आहे काळ जिंका. काळ तरी आपण जिंकू शकतो का महाराज? उलट घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजूनही किती आहे अवकाश. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. काळ आपण जिंकू शकत नाही. परंतु संत महापुरुषांच्या जीवनाचा विचार जर केला, जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. संत महापुरुषांनी तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. संत महापुरुषांनी काळ जिंकला, आपण काळ जिंकू शकत. ज्या दिवशी तो काळ आपल्याला घेण्याकरता येईल त्या दिवशी आपल्याला उभ्या पावलांना निघून जावं लागेल. बरं का, मी नाही बोलत, संत महापुरुषांचे शब्द आहेत. पहा, काळ जवळ आला रे, काळ जवळ आला रे, काळ जवळ आला रे, काळ जवळ आला रे. किती गोड शब्द आहेत महाराज संतांचे. काळ जवळ आला रे, काळ जवळ आला रे, काळ जवळ आला रे, काळ जवळ आला रे. भवनदी उतार रे, उतार रे, भवनदी उतार रे, भवनदी उतार रे. आपण काळ जिंकू शकत नाहीत बा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, काळ जिंकला माझ्या ज्ञानोबाराय तुकोबाराय आधी करून संत महापुरुषांनी, संत महापुरुषांनी काळ जिंकला. 3 नंबरचा पुरुषार्थ प्राप्त केला. जग ज्याच्या ताब्यात आहे त्याला भगवान म्हणतात, इंद्रिय ज्याच्या ताब्यात आहे त्याला भगवान म्हणतात, आणि काळ सुद्धा ज्याच्या सत्तेनं चालतो त्याला सुद्धा भगवान म्हणतात. बरं का? पहिले 3 पुरुषार्थ आपण जिंकू शकत नाहीत, परंतु चौथा पुरुषार्थ जो आहे तो परमात्मा मात्र आपण जीवनामध्ये प्राप्त करून घेऊ शकतो. बरोबर? मग देव जिंकायचा, देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे फारसे वित्त, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. देव मात्र आपण जीवनामध्ये प्राप्त करून घेऊ शकतो. मग देव जिंकायचा, देव जिंकण्याकरता काय लागतं? भाव लागतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
देव आपण जिंकू शकतो. ज्या नाथ महाराजांचा अभंग आपण सेवेकरता घेतलाय त्या नाथ महाराजांनी देव जिंकला. बरोबर आहे. नाथ महाराजांनी देव नुसता जिंकला नाही, देव राबवला. किती वर्ष? 36 वर्ष. कावडीने ज्या घरी पाणी पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्यांचे पाय, जय जयाजी स्वामी सद्गुरु एकनाथा. नाथ महाराजांनी देव जिंकला. आपण देव जिंकू शकतो ना महाराज, का नाही जिंकू शकत? देव जिंकता येतो. फक्त देव जिंकायला काय पाहिजे बाळा? भाव पाहिजे. तुला आहे का भाव? नाही म्हणतोय राव तो, असं कसं रे? तुला आहे का रे बाळा भाव? नाही? एकलाच आहेस? हा, एकटाच आहेस का? बहीण बहीण आहे ना? हा, देव जिंकायचा असेल ना अंतःकरणामध्ये भाव पाहिजे.
गिरिधर लाल तो भाव कबूका, गिरिधर लाल तो भाव कबूका,
वा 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 वा, टाळ टाळ, वा वा,
गिरिधरी लाल तो भाव का भूका, गिरिधर लाल तो भाव का भूका,
गिरिधर हे गिरिधर लाल तो भाव कबूका, गिरिधर लाल तो भाव कबूका, गिरिधर लाल तो
गिरिधरी लाल तो भाव का भूका, गिरधर लाल तो भाव का भुका.
राग कला नहीं जानत तुका, राग कला नहीं जानत तुका,
वा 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 शंभो महाराज.
राग कला नहीं
जानत तुका,
राग कला नहीं जानत तुका, गिरिधर लाल तो भाव का भूका, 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 भाव का भूका हो.
गिरिधर लाल तो भाव का भुका, गिरिधर लाल तो भाव का भुका. गिरिधर लाल भाव का भुका. देव कशाचा भुकेला आहे? भावाचा भुकेला आहे. देव भावाशिवाय भेटू शकत नाही, बरं का? मनी नाही भाव मने देवा मला पाव, वडापाव भजे पाव. मनी नाही भाव मने देवा मला पाव, देव अशा न भेटायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. देव जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचा, अंतःकरणामध्ये भाव पाहिजे. माझ्या नाथ महाराजांनी देव जिंकला, बरं का? 36 वर्षे देव राबवला. नाथांच्या दरबारामध्ये देव आला, बरं का? देव आला, श्रीखंडाचं रूप त्यानं धारण केलं, दरबारामध्ये आला. श्रीखंडाच्या रूपातला देव नाथांच्या दरबारात आला. देवानं पाणी भरलं, देवानं कपडे धुतले, देवानं सर्व कामं केले, बरं का? साऱ्यात शेवटी देवानं, बरं का, नाथांच्या दरबारामध्ये चंदन उघडून देवाला दिलं, बरं का? सर्व कामं नाथरायांच्या दरबारामध्ये देवानं केली, बरं का?
नाथ महाराजांना जीवनामध्ये देव भेटला, परमात्मा. नाथ महाराज देवाची पूजा करत होते आणि देव नाथ महाराजांना चंदन उघडून द्यायला बसत होता. हे नाथ महाराजांचं देव जिंकणं आहे. नाथ महाराज रामायण सांगत होते देवाचं, तोच परमात्मा रामायणात येऊन बसत होता. हे नाथांचं देव जिंकणं आहे. नाथ महाराज कथा सांगत होते, कथा संपल्याच्या नंतर प्रसाद वाटण्याकरता ज्याच्या नावानं प्रसाद दिला जात होता, भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, तोच परमात्मा प्रसाद वाटण्याकरता येत होता. हे नाथांचं देव जिंकणं आहे. चारही पुरुषार्थ नाथांनी जीवनामध्ये मिळवले. आता जीवनामध्ये काहीच मिळवायचं शिल्लक राहिलं नाही, तरी सुद्धा नाथ महाराज जीवन जगले. उरलेलं जे जीवन असताना संताचं, तो काय म्हणे आता उरलं उपकारापुरता. मग महाराज कळालंय बघा आम्हाला, संताचं देवभेटीच्या नंतरचं जीवन तुमच्या आमच्यावरती उपकार करण्याकरता असते. सांगा ना महाराज, मग संत महापुरुषांना जगावरती काय उपकार केला? नाथ महाराज म्हणतात गड्या हो, संत महापुरुषांना जगावरती काय उपकार केला याचं वर्णन शब्दामध्ये होत नाही. अभंगाचं पहिलं चरण.
संताचा उपकार, संताचा उपकार,
वा वा,
संताचा उपकार, संताचा उपकार,
संताचा उपकार, संताचा उपकार,
उपकार.
संताचा उपकार,
टाळ टाळ हा.
संताचा उपकार,
ओ संताचा उपकार, संताचा उपकार, संताचा उपकार, संताचा उपकार.
संताचा उपकार, संताचा उपकार, उपकार, उपकार.
हे वर्णावया नाही पार, वर्णावया नाही पार, आपण तारी की करीती, आपणा सारिखे करीती.
वर्णावया नाही पार, वर्णावया नाही पार, आपणा सारी
आपणा हे करीती.
आपणा सारी करीती.
हे संताचा उपकार, संताचा उपकार वर्णावया नाही पार,
नाही पार
वा वा,
वर्णावया नाही पार,
वर्णावया नाही. ए संताचा उपकार, संताचा उपकार वर्णावया नाही पार, वर्णावया नाही पार.
वर्णावया नाही पार.
टाळी वाजवा. वा वा वा.